वेळेनंतर आम्ही काम करत नाही. आधी सांगतो, जे आहे ते आहे.
हाय.
हे टाकते ते काम करे तुला.
बरोबर. लग्नानंतर पण अशीच कामं कर का बाई.
तुमचा पहिला नंबर आहे, लक्षात ठेवा तुम्ही.
नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आमच्या घरामध्ये आमचा चौघांचा सुद्धा श्रावण महिना चालू झालेला आहे. म्हणजे आम्ही श्रावण महिन्याचा उपवास केलेला आहे. चिन्मय तर खातच नाही नॉनव्हेज, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि माझं यांचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोनिशने श्रावण महिना पकडला या वर्षीसुद्धा. जसं की मागच्या वर्षी त्याने श्रावण महिना पकडलेला, तुम्ही तर पाहिलं, आणि आठव्या दिवशी आणून लगेच त्याने नॉनव्हेज खाल्लं. पण आता बघूयात दोन हजार चोवीस या श्रावण महिन्यामध्ये मोनिश किती दिवस श्रावण महिना पकडतो. <laughs> तो बोलला मी खाणारच नाही, बिलकुल काय खाणार नाही आता, जाम कंट्रोल करेन मी खाण्यावरती, कारण की सगळ्या लोकांचा उपवास असतो आणि मीच फक्त खातो. तर त्याला बोलली बाबा बरं झालं उपवासच कर, महादेव चांगलीच प्र प्रसन्न होईल तुझ्यावरती महादेवाचा उपवास केला तर. तर बघूयात आता मोनिश यावर्षी श्रावण किती दिवस करतोय. तर चला आता सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. काय रे तिरका बघते काही मम्मीच्या घरी का राग बी गेले की सकाळी सकाळीच कशाला असते रे तू आवरा का बघते? हा चिन्मय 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 सादेव बाबाच्या लग्नाचा फोटो दाखव, साखरपुड्याचा माझा फोटो दाखव, तुझ्या मोबाईलमध्ये आहे ना.
मला नाही माहित.
मंडळी तुम्हाला मी माझे चौदा पंधरा वर्षापूर्वीचे फोटो दाखवेन. आता सहा नंबर काकाचं लग्न झालं ना तेव्हा आमच्या सगळ्यांचे फोटो आहेत चौदा पंधरा वर्षापूर्वीचे. आमच्या काकीने सहा नंबर काकीने अल्बम म्हणून दाखवलं मला, सांगते बघ तू कशी दिसायची पंधरा वर्षापूर्वी. आम्ही आमचा हसून हसून पोट दुखलं. आणि चिन्मय तर इतका छोटा होता ना, माझ्या कडीवरती होता चिन्मय त्यावेळेला, इतका छोटा होता. तर थोडेसे मी स्क्रीनशॉट मारून आणलात फोटो, तर तुम्हाला दाखवेन मी कशी दिसायची मी. अरे आमचा कामावर जावायला निघले, दहा वाजून गेले तरी कामाला जात नाही. करा निस्ता ऑनलाईन, निस्ता ऑनलाईन क मागो ते, निस्ता क मागो ते बाबा, मना तरी काही मागो.
नको का? सात हजार रुपयाचं, सात हजार रुपयाचं.
हा सात हजार रुपयाचं क मागो ते म्हणा दाखव.
ये.
सात हजार रुपयाचे आहेत, नको रे बाबा. त्याच्यामध्ये मला तो याचा डान्स करायला लागेल, तो कंचा होता तो डान्सर. आता का बुटा ऑर्डर करते ग? हा सांगू का तुला व्हिडिओ मध्ये सगळा सांगू का?
काय सांगते? काय सांगते ना?
या ऑर्डर करते, त्या ऑर्डर करते, गिटार ऑर्डर केला, गिटार किती दिवस वाजवला?
तुला काय करायचंय?
हा अजून ते बा बासुरी मागवले, तिला तर उघडून पण नाही बघितलं, आता ती बुटा मागवते ग. हा पावसाळ्यामध्ये ही बुटा घालशील तू? माझ्यासाठी काही साडी बिडी मागव.
तू रक्षाबंधनला मला किती पैसे देणार आहे सांग, मी तुला राखी बांधणार आहे. मला तू रक्षाबंधनला तुला राखी बांधणार आहे मी, मी तुझी बहीण आहे ना, मला किती पैसे देशील सांगा.
दोन हजार रुपये दिलेच तुला, चल दोन हजार रुपये दिलेच तुला, चल तू कशाला
कितना देगा भाई? हजार रुपये डालेगा आरती में, दो हजार डालेगा.
पंधराशे रुपये दिलेच मी तुला, चल मी
पंधराशे रुपये कवा दिल्यात चिन्मय?
काय मला नको शिकू, चल समजली ना?
कवा दिल्यात कवा पण पंधराशे रुपये मला सांग ना, आठवण तर दे मला.
मी दिले
म्हणजे तुम्ही काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ते पंधराशे रुपये देतील तेव्हा देतील, म्हणजे तुम्ही मला आधीच देऊन ठेवले का पंधराशे रुपये?
मी नाही दिले भाऊला पैसे, म्हणजे
<laughs> त्या दिवशी चिन्मय मला बोलतो, मम्मी रक्षाबंधनला तुला काय गिफ्ट पाहिजे? मी बोलली का मी तुला राखी बांधणार आहे का? सांगते राखी नाही बांधली तरी चालेल, पण तुला काय गिफ्ट पाहिजे सांग, मी माझ्या बहिणींना सांगते गिफ्ट देईन, मग तुला नको का द्यायला? तर माझ्यासाठी याने काय केलेलं माहिती का, ड्रेस मेशोवरती का कशावरती पाहिलेलं आहे याने, सोळाशे रुपये किंमत होती त्या ड्रेसची. मी मनीष पण बोलला सोळाशे रुपये किंमत आहे त्या ड्रेसची, तो काय तू ऑनलाईन मागवू नको, कसा येईल कसा नाही, खराब वगैरे असेल तर मग ते सोळाशे रुपये फुकट जातील, त्यापेक्षा तू मम्मीला ते सोळाशे रुपये कॅश देऊन टाक ना, मम्मीला काही साडी घ्यायची काय घ्यायचं ते घेईल तिच्या चॉईसचं. लगेच कॅन्सल झाला, सांगते मग आता नाही, तो ड्रेस पाहिजे असेल तर बोल, तुला तो ड्रेस मी घेऊन देतो, पण आता तो आवडलाच नाही तर मग ते सोळाशे रुपये का नुसतेच वाया घालवायचे का? असा पोरगा आहे, चारशे वीस एकदम. <laughs> तू रात्री बाबू किती वेळा चिचू करतोय घरामध्ये? पिल्लू किती वेळा चिचू करतोय तू? आ रात्री काय बघतो खिडकीतून पडदा बाजूला करून काय बघतो तू? बच्चुले म्हणजे गुड्डुली पोले, म्हणजे नालाचे लक्के आहे, म्हणजे नालाचे लक्के आहे तू.
Two thousand years later.
तर मंडळी आता संध्याकाळचे साडेचार झालेले आहेत आणि आता मी चपात्या वगैरे बनवून घेतल्यात. तर तुम्ही सांगाल की ताई एवढं लवकर चपात्या बनवल्यात, तर हो मला थोडं काल्हेरला जायचं आहे सामान घ्यायला, किराणा सामान, कडधान्य वगैरे सगळं संपलं आहे आणि आता श्रावण महिना चालू झाला आहे, तर मग रोज भाजीच खायची आता, त्याच्यामुळे बरं मग कडधान्य संपलं तर ते घेऊन येते, तर त्याच्यासाठीच काल्हेरला जायचं आहे. तर आता एकीकडे चहा ठेवला आहे, चाय पिऊ आणि मग लगेच निघू. आणि आज आमच्या कोपरगावामध्ये आठवडी बाजार आहे, तर तिथे पण जायला लागेल, कारण की भाजीपाला वगैरे सगळं संपलं आहे घरातलं, मग ते सुद्धा घ्यायला जायचं आहे. तर आता मोनूश आणि मी चाललो काल्हेरला. हे चल मोनू या, पाणी येईल वाटते जाम, लवकर जाऊन येऊया. चला मंडळी आता डायरेक्ट तुम्हाला काल्हेरला गेल्यावरतीच भेटते मी. सो चलो. आणि ट्रॅफिक जर जास्त असेल तर मग जाम टाईम होईल यायला, ट्रॅफिक नसली पाहिजे ना. आमच्या भिवंडीमध्ये ट्रॅफिकचं काय नाटकं आहेत ना, काय विचारायला नको. आता मी आली आहे डी मॉलमध्ये, तर चला आता फटाफट सगळं घेते. चिकन लॉलीपॉप आटा हे बघा मंडळी, पण आता याचं काही काम नाही आपल्याला, हे नको आता. <laughs> श्रावण कपल्यावर बघू, गणपती गणपती गेल्यावर.
गुड्डे घेऊ का? आवरे शिंका देत काही सूप बी बघ बघ बनवायचा. घराजवळ तुला सूप देत असेल करून या. चला मनीषाला मॅगी जेवायला. हा पिवली वेळेस घे, ती चांगली लागते घ्यायला. वा हक्का नूडल्स पण बाई तुझ्या. पण आता व्हेज का याचा आज नाही, व्हेजच बस ना. <laughs> घे संतूर, घे संतूर. संतूरच बरोबर असतं साबण. दुसरं
A few moments later.
इकडे बघा. तर बोला आता काय दोन शब्द. आपण सरांच्या घरी आलोय फर्स्ट टाइम. तुम्ही आलात होता?
हा मी
मी मी पहिल्यांदाच आले. नाही, तुम्ही पण या, तुम्ही पण या. तर मंडळी आज आम्ही आमच्या सरांच्या घरी आलोय.
नाही, बंद करून साडे नऊला.
आमचे जे सर आहेत ना, संतोष सर, तर तिकडे आलोय आम्ही त्यांच्या मुलाच्या वाढदिवसाला आणि त्यांनी आम्हाला सर्व डब्ल्यू सी ला इन्व्हाइट केलंय.
मग आमच्या प्लांटला आहे ना, आम्ही लवकर नाही चालत. इन्व्हाइट केलेला आहे. आम्ही सगळे एकत्र आज खूप दिवसांनी भेटलेलो आहोत.
भेटलोय. हा
खूप मजा येते.
तरी सगळ्यांनी नंतर शेवटला केक खायला यावे.
हो,
हा, एन्जॉय.
एन्जॉय. बघा आता उद्या येईल ब्लॉग आपला, उद्या बघा लगेच.
उद्या युट्यूबला बघा तुमचा ब्लॉग. तू दिसशील.
हा सगळ्यांनी बघा.
अभी इसके लिए
समोरून काढ ना, समोरून काढ. टीका लावतोय तसं काढ.
ये इकडं.
व्हिडिओ नाही मॅडम. काय पाऊस बंद करा, बंद करा, जाऊ द्या.
नाही, तुम्हाला जास्त येतेच करा.
कॅमेरा चांगला आहे.
तुमच्या बरंच नशीब आहे. गावात काय एवढं एवढं कधी होत नव्हता.
गेलं ती गेले. तेल जास्त वरती करा थोडे.
हा, ही जिम्मेदारी तुझी.
काय सचिन आपला कारण फोटो काढला का नाही मागणं पाठवून
केक कापताना पाहिजे बरोबर आहे.
हा, झाले ना पाच जण.
परवा ह्याच्यातनं ते ड्रेस आम्ही ऑनलाईन मागवले.
हाय कर, हाय मॅडम, हाय तर करा आता. हा. जेवा पटापट, आम्हाला पण भुका लागल्यात, अकरा वाजले.
मनीष सरांना पाहिजे.
हा. किती काजू घेतला?
हे महत्वाचे, हे आजचे स्पॉन्सर मेंबर आहेत. हे बघा कसे खळखळून असलेले आहेत. हा ना, कोंबड्या बंद आहेत एक तर.
हे बघा, दोघं जण बसले ते केक.
प्रथमेश नीट वाढा का?
तांबडा पांढरा वांग रे तुला.
हे बघ, लग्नानंतर पण अशीच कामं कर का बाई.
तुमचा पहिला नंबर आहे, लक्षात ठेवा तुम्ही.
बरोबर.
तेव्हा आम्ही वाड्याला थांबणार ना, थोडं नाहीच रे त्याच्यात.
शिक रे शिक. प्रथमेश बरोबर करतोय.
हा, तुमच्याकडूनच शिकलोय ना.
हा?
कधी बोलत आम्हाला?
बोलवतो बोलवतो लवकरच बोलवतो.
श्रावण संपलं.
हा, नाही, आम्ही मदतीला येऊ, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
खायचं ना, खायचं ना.
भाकरी फक्त बाहेरून मागवा, जेवण आम्ही.
तांदळाच्या पाहिजे त्या पण चमचे देऊ का
एकदाच गप.
तुम्हाला? नाही देत का हो? घे ना थोडं.
मॅडमला दे, त्या मॅडमला दे, त्या मॅडमला.
वडा देऊ का अजून?
जेवण बनवणारे हे दोघं होते, बघू शकता तुम्ही.
ए, ए. मनीष सरांच्या लग्नाचे ना, मनीष सरांच्या लग्नाचे ना म्हणजे आहे ना, नाही माहिती दिसली नाही मग तो पण पाय नसता म्हणलं तर एवढं तर माहिती बड्डे बॉय
नंतर येऊ वाढणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
हा, आमचा टायमिंग संपत आला एक तर वेळेनंतर आम्ही काम करत नाही. आधी सांगतो, जे आहे ते आहे.
हाय.
मी टाकते ते.
हाय हाय करा ना. आता बोला बोला बोला, आता बोला.
हा, मनीष सर, मनीष सर,
हा.
हा, मग कशाला म्हणते लगीन लगीन? हा,
जमलं जमलं तुला सांगतो, माझं लगीन जमलं.
तुमचं जमलं? अरे वा, चला पार्टी, आता पार्टी.
जमल्यावर सांगेन, जमल्यावर सांगेन, जमल्यावर पहिला खबर.